आपण झटपट अशी लाल माठाची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी लालवाला माठ घेतलेला आहे, त्याला साफ करून घेतलेले आहे. त्याचे कोवळे कोवळे देठ आहेत ना ते मी घेतलेले आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि चांगली सुकवून घेतलेली आहे. चांगली सुकवून घ्यायची म्हणजे भाजी शिजताना ना त्याला पाणी जास्त सुटत नाही. तिला आपल्याला जाडी भरडी चिरून घ्यायची. भाजी आपली अशी जाडी भरडी चिरून झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक चमचा तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. सहा पाकळ्या लसूणच्या आहेत, ठेचून घालायच्या. कांदा घातल्याने भाजी वाढते म्हणून कांदा घालतात, पण लसणीने मस्त सुवास आणि चव पण येते म्हणून लसूण घालायची आणि याला आपल्याला परतून घ्यायचं. कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे, त्याच्यामध्ये ही भाजी घालायची. भाजीचे ना देठ घालायचे, देठाने भाजीला चांगली चव येते. तिला मिक्स करून घ्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. भाजीतनं सुरुवातीला मीठ घालायचं नाही, कारण ना सुरुवातीला भाजी जास्त दिसते आणि मग शिजल्यावर ना ती कमी होते. मग आपण मीठ घातलं ना त्या अंदाजाने तर भाजी खारट होते, म्हणून मीठ ना भाजी अर्धी शिजल्याच्या नंतर घालायची, थोडी आळल्याच्या नंतर, आणि मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस जरा मोठा करायचा आणि पाणी असेल ना तर सुकवून घ्यायची. पालेभाजी कमी शिजवायची. आता बारीक गॅस करायचा नाही, मीठ घातल्यावर ना पाणी सुटतं. दोन चमचे ओलं खोबरं घालायचं. भाजी आपली तयार झाली, गॅस बंद करायचा.